नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एक गंभीर विषय जो आता माध्यमातून आणि खास करून सा सोशल मीडियामधून सातत्यानं उठवला जातोय. E V M चा झोल बीजेपीने सोयीप्रमाणे निकाल लावून घेतले हा आरोप. मित्रांनो, विधानसभा नुकतीच पार पडली, मतदान पार पडलं, मोजणी सुद्धा झाली आणि या मतमोजणीमध्ये मग लोकांना असंच आढळून आलं की आपली मतं आपण टाकलेल्या उमेदवाराला मिळालेलीच नाहीत. आपण मोजणी केली, एकूण आपल्या गावाचं मतदान, आपल्या मतदान बूथवरचं मतदान आणि झालेलं ह्याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. पडलेल्या मता एवढेच नाही तर जादा मतं मोजली जात आहेत. अनेक तक्रारी असंख्य. बीजेपीची लाट नव्हती, उलट बीजेपीला वातावरण चांगलं नव्हतं, तरीही छप्पर फाडके निकाल लागला. दोनशे ते तीसशे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीसच्या वर त्यांना रिझल्ट मिळाले. तक्रार करायची तर कुणाकडे करायची? यंत्रणाच त्यांची आहे, पोलीस त्यांच्या त्यांचेच आहेत, तक्रार करणारी त्यांचेच, आणि एस सीचे निकाल लावणारे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश पण त्यांचेच, असे सर्व पब्लिक बोलायला लागले. आणि सगळेजण म्हणालेत की आता बीजेपीच्या सोयीप्रमाणे निकाल लागलेत. अविनाश जाधव मनसे उमेदवार, त्यांनी तर थेट असा आरोप केलाय की इथून पुढं आम्ही निवडणुका लढवायच्या का नाही हे सांगावं त्यांनी. सगळी यंत्रणाच त्यांची आहे, त्यामुळं कसं कशी निवडणुका लढवायच्या? मित्रांनो, याच्यावरती आपण थोडा बहुत प्रकाश टाकण्यासाठी आज आलेलो आहोत. आपल्या या पोस्टवरती आवर्जून कमेंट करा, काही असू देत पण कमेंट करा. जागृत <clears throat> जागरूक मतदाराची ती एक निशाणी आहे. आणि हा ही पोस्ट माझी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तक्रारी असंख्य, शंका प्रचंड, निकाल न पटणारे हे जसे न पटणारे आहेत हे विरोधकांना, तसे सत्ताधाऱ्यातीलही अनेकांना निकाल पटणारे नव्हते. अहो, भारतीय जनता पार्टीची ना लाट ना त्यांच्या बाजून वातावरण, तरीही त्यांना छप्पर फाडके यश मिळालं. जशी हरियाणामध्ये मिळालं तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा सोयीने E V M manage करून हे निकाल घेतले, अशा पद्धतीचे आरोप होत आहेत.
बीजेपीची लाट केव्हा असली असती? बाबा शेतकरी हा खुश आहे. अहो सोयाबीनला दर मिळत नाही, कापसाला दर मिळत नाही, विमा वेळेवर मिळत नाही, शेतकऱ्याच्या समस्या असंख्य. <clears throat> Maratha आरक्षण मिळालेले नाही, एक मोठा घटक समाजातला हा भाजपच्या विरोधात आहे आणि खास करून देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आहे. या राज्यातील लॉ अँड ऑर्डर अत्यंत रसातळाला गेलेले आहे, याच्या असंख्य तक्रारी झालेत. बदलापूरला चार साडेचार वर्षाच्या लहान बालकांच्या वरती अत्याचार झाले तरीही केस नोंद करून घेत नव्हते. अख्खं बदलापूर जवळपास रस्त्यावर आलं आणि मग कुठं चौदा तासानंतर केस नोंद करून घेतली. एक उदाहरण पुरेसं आहे लॉ अँड ऑर्डरचं. रस्त्यांची परिस्थिती तर अख्ख्या महाराष्ट्रातली काय आहे तुम्हाला माहित आहे. इथला तरुण बेरोजगार आहे, तो खुशीत नाही आहे. महिलांच्यावरती होणारे अत्याचार, त्यामुळं महिला खुशीत नव्हत्या, शेतकरी नाही आहेत, उद्योजक पण खुशीत नव्हते. बहुतांशी उद्योजक तिकडं गुजरातला पळतायत म्हणायचे. <clears throat> आणि इतकी सगळी प- परिस्थिती, त्यातही कामगार सुद्धा खुशीत नाही आहेत. आणि हे सगळं असताना सुद्धा बीजेपीच्या विरोधात वा- वातावरण असताना सुद्धा निकाल कसे लागतात? सगळे बीजेपीच्या बाजून. एक तर असं उदाहरण आहे, मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींचा पुतळा साडेआठ महिन्यात कोसळला. भ्रष्टाचाराचं किंवा गैरव्यवहाराचं शेवटचं टोक म्हणता येईल आपल्याला. तरीही म्हणजे इतकं वातावरण भाजपच्या विरोधात असूनही निकाल मात्र भाजपच्या विरोधात. याचा राग सत्ताधाऱ्यांना सगळ्यांना आलाय, सॉरी विरोधकांना सगळ्यांना आलाय. आणि समाजातले असंख्य म्हणजे बुद्धिवादी ह्या हे सगळं त्यांना पचत नाहीये. काय काय नेमकं घडतं हे समजायच्या पलीकडे आहे. अनंग असंख्य तक्रारी आहेत. काय करायचं? तर आत्ता विरोधी पक्षांनी असं ठरवलेलं आहे की हे जे काही घडतंय, ई व्ही एमचा हस्तक्षेप आणि ई व्ही एम हॅक करून आपल्या मतासारखं जे मनासारखे जे निकाल सोयीप्रमाणे जे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे घटक पक्ष लावून घेतात त्याला एकदा, कारण आतापर्यंत अनेक वेळा तक्रारी झाल्या, पण सुप्रीम कोर्ट नेहमी प्र-, जसं एखादं त्यांच्या सुप्रीम कोर्टावरती सुद्धा त्या बरेच जणांनी ताशेरे असे ओढलेले आहेत. खरं तर हे माफ करा, हे चुकीचं आहे, न्याय यंत्रणेवरती बोलू नये, पण जी भाषा भारतीय जनता पार्टीचे नेते बोलतात त्याच भाषेत उत्तर देते सुप्रीम कोर्ट सुद्धा, त्यांच्या तोंडी तीच भाषा. शंका येते ना. थोडासा बदल करून इतक्या प्रदीर्घ काळ तक्रारी होत आहेत तरी एकदा सुद्धा चर्च म्हणजे तक्रारीची चौकशी व्हावी असं त्या सुप्रीम कोर्ट साहेबांना कधीच वाटलं नाही. माफ करा. म्हणजे हे जे सगळं चाललंय ते भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर चाललेलं आहे. सगळ्याच घटना, एकूण एक घटक हा भारतीय जनता पार्टीच्या विरोध होता. त्यात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रचंड मोठा वर्ग, शंभर पैकी आपण असं म्हणू जवळपास चाळीस चाळीस टक्क्यापर्यंतचा वर्ग हा विरोधात आहे. म्हणून अशा अशा परिस्थितीतनं त्यांना सुटका नव्हती. अहो, लोकसभेच्या वेळेलाच हे दिसून आलेलं होतं, नुसतं दिसलं नव्हतं. त्यावेळेलाच लोक असं म्हणत होते, लोकसभेला <clears throat> Fadnavis म्हणत होते की आम्हाला पंचेचाळीस अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा मिळतील, पण बहुतांशी विरोधक असं म्हणत होते पंचेचाळीस जागा या विरोधकांना मिळतील. इतकं वातावरण विरोधात आहे. म्हणजे त्यावेळेला एकतीस आल्या आणि आता तर पाच सपाचाट करून टाकला. तक्रारीचे काही उदाहरणं सांगतो तुम्हाला. म्हणजे तक्रारी इतक्या आहेत की त्यांचं आपण नोंदी घेणं अवघड होऊन बसेल, इतक्या मोठ्या तक्रारी आहेत. प्रत्यक्ष मतदान मोजलेलं पडलेलं आणि प्रत्यक्षात त्या यंत्रावरती मोजले याच्यात जबरदस्त मोठा फरक. रोहित पवार आमदार यांनी अशी तक्रार केली, नाशिकमधनं बारा उमेदवारांना साधारणपणे एक समान मतं कशी पडू शकतात? प्रश्न आहे. उत्तर निवडणूक आयोगानं खरं म्हटलं तर द्यायला पाहिजेत, पण ती मूग गिळून गप्प आहे. परकला प्रभाकर म्हणजे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे मिस्टर यांनी असा आरोप केला आहे की पन्नास तासात शहात्तर लाख मते वाढली कशी? म्हणजे निवडणूक झाल्यानंतर संध्याकाळी पाच पासून मोजणीपर्यंत शहात्तर लाख मतं वाढली असं ते म्हणतात. मनसेचे एक नेते तर असे आहेत, त्यांनी असं स्पष्ट सांगितले की माझ्या घरातले मतं मला मिळाली नाहीत, आम्ही इतकं काम केलंय समाजामध्ये पण ते प्रत्यक्षात मतातून दिसत नाही, हे जाऊ द्या, पण घरातले चार मतं सुद्धा मला पडली नाहीत, केवळ दोन मतावर बोळवण केलेली आहे.
हे खर्च घडतंय. अविनाश जाधव मुंबईचे, त्यांनी तर असं हे केलंय की पोलीस त्यांचेच, यंत्रणा त्यांचीच, सगळी त्यांचीच, आणि तक्रार करावं म्हटलं तर सुप्रीम कोर्टही लक्ष देत नाही. इथून पुढं <clears throat> विरोधकांनी निवडणुका लढवायच्या का नाहीत असा प्रश्न ते उपस्थित करतायत. खरं तर बीजेपीचा हा सहकारी पक्ष आहे मनसे हा, आणि ते सुद्धा इतक्या गंभीर गंभीर आरोप करतायत. मला असं वाटतंय आता ते त्या म्हणजे मनसे फार पुढं जाऊ नये म्हणून थोडी बहुत काही ना काहीतरी एक त्यांना खुश करायचा प्रयत्न भाजप करेल. त्या अविनाश जाधवनी एक एक तर घटना अशी सांगितली की एकूण मतदान सोळाशे पडलंय आणि भाजपच्या उमेदवाराला एकवीसशे पडलं. कसं झालं हे असं? आणि म्हणून ते म्हणतात तक्रार करावी तर सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाची भाषा, माफ करा, ही भाषा जी आहे ही भाषा भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या तोंडची भाषा येते. निवडणूक आयोग राहिलेला नाही. संपूर्ण यंत्रणा ही हॅक केलेली आहे, संपूर्ण, केवळ ईव्हीएम नाही. लाडकी बहीण योजना वगैरे तोंडी दाखवण्यासाठी आहे असं ते स्पष्ट म्हणतात. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जशा पद्धतीनं हरियाणात निकाल घेतले, अहो गावात जायला म्हणजे लोकांना भाजपच्या उमेदवारांना पळून पळून मारलं होतं, तरी देखील इतका विरोध होता टोकाचा, तरी देखील हरियाणामध्ये सुद्धा भाजपच्या बाजूने निकाल लागला आणि महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती झाली. काय लाट होती भाजपची? अहो विरोधात लाट होती. सगळ्यांनी एक एक तर अशा पद्धतीची तक्रार होती, तक्रार नाही तो हेच होता, व्हिडिओच होता. परळी वैजनाथ, परळी मुंडेंच्या मतदारसंघातला, तिथं गुंड लोक मतदान करणारे, आपल्या मतदान आहे का ठीक आहे, किंवा काही जण आत ते मतदान केंद्रच त्यांनी ताब्यात घेतलं होतं, आपल्या सोयीप्रमाणे बटणं दाबत होते आणि मतदान करायला आला की त्याला हाणायचं, मारायचं. हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय. अशा पद्धतीची निवडणूक जर भारतीय जनता पार्टी जर घेणार असेल तर लोकशाही कुठं आहे? कुठं आहे बाबासाहेबांची लोकशाही? आम्ही केवळ बाबासाहेबांचीच म्हणतो असं नाही, तुम्हा आम्हा सगळ्यांनी लढून मिळवलेली लोकशाही जी बाबासाहेबांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं एका मताचं, ती लोकशाही कुठं गायब झाली?
भारतीय जनता पार्टीनं गायब केली. आणि यासाठी नि तुम्ही केवळ जर का तक्रारी करत बसला तर हे ऐकणार नाही, सुप्रीम कोर्ट ऐकणार नाहीत असं सगळ्यांचं मत झालंय. त्यासाठी रस्त्यावरील लढाई करावीच लागेल. निव <clears throat> निवडणूक आयोग सुद्धा त्यांचा आहे, लस रस्त्यावरील आयोग लस रस्त्यावरील लढाईला पर्याय नाही. <clears throat> आणि यामुळं इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत यांनी आपापल्या उमेदवारांची, पडलेल्या उमेदवारांची सगळ्यांची बैठक घेतली आणि त्यांच्याकडून सगळ्या हे घेतलेल्या आहेत. आणि त्यांच्यामध्ये असा एक निर्णय असा होतोय की येत <clears throat> काहीच दिवसामध्ये काँग्रेसनं पण जाहीर केलेलं आहे की रस्त्यावरती उतरून या सगळ्या घटनेला लढाई म्हणजे या सगळ्या घटनाला विरोध करणार. काय होतंय बघूया, कारण रस्त्यावरच्या लढाईचा परिणाम काय होईल आणि त्यानंतर कुठं ही <clears throat> लढाई जाईल हे काही आज सांगता येणार नाही. पण <clears throat> हे लोकशाही वाचवण्याच्या दृष्टीनं सर्व समाजानं बाकी आता एकत्र आलं पाहिजेत आणि एकत्र येऊन शांततामय मार्गानं ही लढाई केली पाहिजेत, रस्त्यावरची लढाई झाली पाहिजे असं मला म्हणायचं आहे. धन्यवाद. मी आपल्याला विनंती करतो, आवर्जून कमेंट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.